विकसित भारताच्या पूर्ततेसाठी सुरू असलेल्या प्रयत्नांमध्ये महाराष्ट्राचंही महत्त्वाचं योगदान असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त मुंबईत आयोजित विविध देशांच्या वाणिज्य दूतांसोबत स्नेहभोजन प्रसंगी ते काल बोलत होते. गेल्या दशकामध्ये भारतानं आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रगतीचं नवीन शिखर गाठलं आहे. ही भरारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील दूरदर्शी धोरणांमुळे शक्य झाली. भारताला केवळ प्रगत राष्ट्र बनवण्याचंच नव्हे तर संपूर्ण जगाच्या विकासाचं इंजिन बनवण्याचं पंतप्रधानांचं उद्दिष्ट आहे, असंही ते म्हणाले. देशाच्या या एकूणच प्रगतीमध्ये महाराष्ट्र अग्रेसर असून महाराष्ट्र देशाच्या आर्थिक विकासाचं इंजिन आहे. गेल्या दशकामध्ये राज्यानंही विकास भरारी घेतली आहे असं सांगत परकीय गुंतवणूक, स्टार्टअप, माहिती तंत्रज्ञान, औद्योगिक तसंच कृषी क्षेत्र आणि हरित ऊर्जा यासारख्या विविध क्षेत्रांमध्ये महाराष्ट्राने केलेल्या लक्षणीय विकासाची उदाहरणं त्यांनी यावेळेस दिली. विविध देशांचे वाणिज्य दूत तसंच विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासह अनेक मंत्री आणि वरिष्ठ सनदी अधिकारी यावेळेस उपस्थित होते.